मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये स्वराज्यातील जमिनीची मोजणी झाली अशी नोंद सापडते. त्या काळी काठीने मोजणी केली जात असत. पाच हात पाच मुठी म्हणजे एक काठी, एक काठी म्हणजे बारा तसू, वीस बाय वीस काठ्या म्हणजे एक बिघा आणि वीस बिघे म्हणजे एक चावर. त्या काळी जमिनीच्या प्रती पण ठरवल्या होत्या. एक अव्वल, दोन दुम, तीन सीम, चार चार सीम, पाच बावील म्हणजे खडकाळ, सहा खरवट म्हणजे समुद्रकाठची, सात रहू, आठ खारी म्हणजे खाडीजवळची, नऊ खुडाळ किंवा खरियत म्हणजे दगडाळ, दहा राजपाल म्हणजे झुडपांची, अकरा खुरवटे म्हणजे द्विदल झाडांची, बारा मनुत म्हणजे झाडे मुळे असलेली व साफ न केलेली, नापीक वरकस असे प्रकार करण्यात आले होते. जमिनीची पाहणी करून जमीन कारकून मोजणी करत असत. मोजणी करणाऱ्यास काटकर असे म्हटले जात असत. त्यांच्या वतनाचा असणारा संबंध तुटला व त्याला सरकारी अधिकारी म्हणून पगार सरकारातून मिळत असे. बिघे चावर सीमा ठरल्या होत्या. जमिनीची काटेकोर मोजणी झाली, प्रतवार ठरली, मिरासदार कुळ शेतकरी यांना संदा दिल्या जात असत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.